शिंदे बारामती 7,000 रुपये इनाम. बोला.
गावाचं नाव रोशन केलंय.
एक एक मिनिट मला फक्त वेळ द्या. 5 नंबर कुस्ती पुकारतो. कुस्ती लागते राजेश फुलमाळे विरुद्ध अविनाश बडे. बोला बोला.
आंतरराष्ट्रीय पातळीवरती आपल्या वजनी गटामध्ये अतिशय उत्कृष्ट असा खेळ पैलवान शुभम जाधव यांनी केलेला आहे आणि त्याचे गुरु, त्याचे वडील सन्माननीय मनोहर जाधव यांना विनंती असेल की आपल्या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी आपण या ठिकाणी व्यासपीठाच्या समोर यायचंय.
7,000 रुपये 7.
पंचांना विनंती आहे, 7-7 हजार रुपये इनाम देतोय आपण. कुस्त्या बरोबर सोडू नका, निकाली कुस्त्या होऊ द्या. पॉइंटवर घ्या.
सौरभ कोपरा बस हात धरा.
शाबास. दरम्यान कुस्ती कडेला गेलेली झोळी आणि पंचाचा निर्णय. शाबास. ओ पंचाचा निर्णय. 4 नंबर कुस्ती. कुस्ती लागते कल्याण नाणेकर बारामती आणि कुमार माने शिवणे तली मकलोस.
सौरभ पक्क.
कुस्तीला सुरुवात झालेली आहे.
बाळासाहेब, ही कुस्ती कोणी पाठवली? हे पहिलं कोणी पाठवलं? यांना किती पैसे द्यायचे? काय करायचं?
हो हो हो. हेमंताबा पाटील.